आंबेगाव तालुक्यामध्ये विविध गणेश मंडळांनी पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये मिरवणूक काढत गणरायाची स्थापना केली आहे. हिंदू धर्मामध्ये पवित्र असलेल्या गणेशोत्सवाला सत्तावीस तारखेपासून सुरुवात झाली असून आंबेगाव तालुक्यामधील विविध गणेश मंडळांनी पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये मिरवणूक काढत गणरायाची स्थापना केली आहे. आंबेगाव तालुक्यामधील निघोटवाडी येथील जय हनुमान गणेश मित्र मंडळाच्या निघोटवाडीचा राजाची अठरा फूट उंचीची भव्य गणेश मूर्ती आणि मिरवणूक पाहण्यासाठी मंगळवारी सायंकाळी मंचर शहरामध्ये भाविकांची मोठी गर्दी केली होती. उत्तर pune जिल्ह्यातील सर्वात मोठी गणेश मूर्ती असल्याचा दावा या मंडळानं केलाय. तसेच मंचर येथील मोरडेवाडी आणि इतर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या गणेश मूर्तींची वाजत गाजत मिरवणूक काढली. मंचर शहरातून काढलेल्या मिरवणुकांमुळे शहरामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. फुलांची उधळण करत गणेश भक्तांनी गणपती बाप्पाचं जयघोषामध्ये तल्लीन झाले होते. मंचर येथे विविध गणेश मंडळांनी यावर्षी गणेशोत्सव काळामध्ये विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं असल्याची माहिती गणेश मंडळांच्या अध्यक्षांनी दिली असून गणेशोत्सव काळामध्ये सर्व गणेश मंडळांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं असं आवाहन मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी केलं. Uttam Taware, Zoom on news, Ambegaon.